Audio Jungle.
भाजपची ही नौटंकी कशाला? महापालिका अन्यायकारक वाढीव घरपट्टी विरोधात उशिरा का असेना पण भाजपला जाग आली. केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब भाजपचे, नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे सहकारी पक्षाचे. सत्तेत मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचा शब्द प्रमाण ही वस्तुस्थिती असताना भाजपनं अधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा नौटंकी न करता मुख्यमंत्र्यांना सांगून अन्यायकारक घरपट्टीच्या संपूर्ण प्रक्रियेला स्थगिती आणावी अशी मागणी मिरज सुधार समितीनं केली आहे. Artha Rajya News Marathi साठी प्रतिनिधी इरफान बारगीर.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं जे अन्यायकारक घरपट्टीवाढीची नोटिसा नागरिकांना दिल्या जात आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये भयभी वातावरण भयभीतीचे वातावरण आहे. त्याचबरोबर नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झालेली आहे. या सर्वांचा विचार करून मिरज सुधार समितीच्या पुढाकारानं सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये महापालिका करवाढ विरोधी कृती समिती स्थापन करण्यात आली. या बैठकीला भाजपनं जाणीवपूर्वक या बैठकीला येण्याचं टाळलं. आज महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना भाजपच्या वतीने निवेदन देण्यात आलं आणि या वाढीव घरपट्टी संदर्भात त्यांना निवेदन देऊन त्यांना माग कमी करण्याची मागणी करण्यात आली. वास्तविक राज्यात आणि केंद्रात हे भाजपची सत्ता आहे, मुख्यमंत्री भाजपचा आहे आणि या सर्व अशी परिस्थिती असताना भाजपनं अधिकाऱ्यांना निवेदन देण्याची नौटंकी न करता त्यांना थेट मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून या महानगरपालिकेने सुरू केलेल्या अन्यायकारक घरपट्टी विरोधाच्या संपूर्ण प्रक्रियेलाच स्थगिती आणावी अशी आमची मागणी आहे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला याचा फायदा होईल. किंवा नोटीस.